हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. राघवच्या शेजारी बसलेल्या इशिताकडे तो हसत मुखाने बघत होता, पण अनिका पण राघव सोबतच होती. यामुळे ती आतून खूप संतापलेली होती. तिला काही करता येत नव्हतं, म्हणून मनातल्या मनात राग गिळून ती शांतपणे राघवच्या जवळ बसली होती. त्या दरम्यान अनिकाची नजर त्या मोबाईलकडे गेली. आलेला मेसेज वाचून ती हलकेच हसली आणि स्वतःशीच पुटपुटली, चल, माझं एक काम तरी नीट झालं. आज मी हिला असा धडा शिकवेन की लक्षात राहील माझ्या राघवजवळ येण्याचा परिणाम काय होतो ते. हिला मुलांना आपल्याकडे खेचण्याचा फार शौक आहे ना, पण राघवला आपल्याकडे खेचून हिने फार मोठी चूक केली आहे. हे बोलून अनिकाने रागाने आपली मूठ घट्ट केली. इकडे इशिता मात्र भीतीमुळे पाय हलवत बसली होती. एवढ्यात शीतल धावत तिच्याकडे आली आणि धापा टाकत म्हणाली, इशिता दीदी, आता तुमचा आणि राघव भाऊचा नंबर आहे. तुम्हा दोघांना स्टेजवर जाण्यासाठी तयार व्हावं लागेल. शीतलचं ऐकून इशिताने मान हलवली आणि उठून स्वतःकडे एक नजर टाकली. तेवढ्यात राघव तिच्या जवळ आला आणि हसत म्हणाला, तू खूप सुंदर दिसतेस. हे ऐकून इशिता थोडी आश्चर्यचकित झाली. राघवसारखा मुलगा तिची स्तुती करतोय हे तिला अविश्वसनीय वाटत होतं. पण त्या क्षणी तिला कौतुकाची नव्हे तर धीराची गरज होती आणि तो फक्त अनयाच देऊ शकत होती. पण तीही त्या क्षणी जवळ नव्हती. इतक्यात राघवने शीतलचा इशारा पाहिला आणि इशिताकडे वळून म्हणाला, चल आता आपण दोघं स्टेजवर जाऊ. असं म्हणत त्याने इशिताचा हात धरला आणि तिला घेऊन स्टेजवर गेला. दरम्यान कबीर आणि सोहेल मात्र कार्यक्रमाऐवजी एकमेकाकडेच रोखून पाहत होते. पण जसेच त्या दोघांनी इशिताचं नाव ऐकलं तसे दोघांचे डोळे एकदम स्टेजकडे गेले. स्टेजवर पडदा लागलेला होता. 2 मिनिटात पडदा उघडताच त्यांनी पाहिलं, इशिता राघवचा हात धरून खाली बसलेली होती. त्यांना ते दृश्य असं वाटलं की जणू इशिता राघवला प्रपोज करत आहे. पण खऱ्या सीननुसार तसं काही नव्हतं. राघवच्या हातात इशिताचा हात होता. हेच कबीरच्या रागाला पेटवायला पुरेसं होतं. तो आतून संतापाने जळत होता. एसी सुरू असूनही त्याच्या आजूबाजूला बसलेल्यांना उकडायला लागलं होतं. गाणं सुरू होताच राघवने इशिताचे पाय पकडले आणि गाण्याच्या ओळीप्रमाणे तिच्या घुंगरांचा आवाज काढू लागला.
इशिता देखील हसतमुखाने पूर्ण स्टेप्समध्ये राघवसोबत नाचू लागली. ओ रे पिया या ओळीवर इशिताची नजर कबीरकडे गेली. त्याला पाहताच ती घाबरली आणि क्षणभर तोल जाऊ लागला. पण राघवने तिला लगेच सावरलं. राघवला अजिबात लक्ष नव्हतं की इशिता कबीरकडे पाहते. तो तिच्या खांद्यावर हात ठेवून हसत म्हणाला, जर तू दुसरीकडे लक्ष ठेवशील तर स्टेप विसरशील. त्यापेक्षा मला बघ आणि निवांतपणे नाच. त्यानंतर इकडे हे ऐकून इशिताने नजर कबीरवरून हटवली आणि शांतपणे नृत्यावर लक्ष केंद्रित केलं. गाणं जसं जसं पुढे सरकत गेलं तसं तशी दोघांची जोडी अप्रतिम नाचत होती. हॉलमधले लोकही जणू टीव्हीवरचा एखादा प्रसंग पाहत असल्यासारखे तल्लीन झाले होते. अशा प्रकारे इशिता आणि राघवचा डान्स चालला होता. गोल गोल फिरण्याची वेळ आल्यावर राघवने इशिताची बोटं धरली आणि तिला स्टेजवर फिरवू लागला. अनेक फेऱ्या मारताना अचानक इशिता एका लोखंडी वस्तूला धडकली, जी थेट तिच्या कमरेवर लागली आणि त्याचनंतर. चोट खूप खोलवर लागली होती, पण तिने एक शब्दही उच्चारला नाही. तिच्या पांढऱ्या अनारकलीवर रक्ताचे डाग उमटले होते. राघवचं लक्ष तिच्या चेहऱ्याकडे असल्याने त्याने कमरेवरील दुखापत पाहिलीच नाही. गाणं संपताच पडदा खाली आला. इकडे कबीरने इशिताला लागलेली जखम पाहिली होती. क्षणभर त्याच्या पायांनी तिच्याकडे धाव घ्यायचा विचार केला, पण का कोण जाणे तो थांबला आणि तिथे बसून राहिला. सोहेललाही इशिताला लागलेलं दिसलं होतं. पण त्याला सर्वात जास्त आश्चर्य याचं वाटलं की इतकी गंभीर जखम झालेली असूनही कबीर आपल्या जागेवरून हललाच नाही. त्याला खात्री होती की कबीर इशितावर प्रेम करतो. कदाचित इशिताची जखम झाली आहे हे पाहून तो स्टेजवर येईल असं वाटलं होतं त्याला. पण कबीर मात्र निवांत बसून नाच पाहत होता. कदाचित हीच त्याची सर्वात मोठी चूक होती. कदाचित कबीरला इशिताबद्दल काहीही प्रेम नव्हतं. कदाचित त्याच्या असिस्टंटने सांगितलेलं अगदी खरं होतं. हे सगळं पाहून सोहेल शांत बसून राहिला. इतक्यात प्रिन्सिपलनी घोषणा केली की आता सुपरस्टार अंगद स्टेजवर येऊन परफॉर्मन्स करणार आहेत.
अंगद आधीपासूनच मागे बसला होता. त्याला इशिताला पाहायचं होतं, पण त्याला एकदाही संधी मिळाली नाही, कारण त्याच्या आईने खास त्याच्यासाठी बॉडीगार्ड ठेवले होते. त्यामुळे तो इशिताची मदतही करू शकला नाही. मात्र जेव्हा त्याने इशिताला स्टेजवरून खाली उतरताना पाहिलं, तेव्हा त्याचं लक्ष थेट तिच्या कमरेकडे गेलं, जिथे रक्ताचे डाग लागले होते. पण अंगद तिच्याजवळ जाईपर्यंत एक शिक्षिका त्याच्याजवळ आल्या आणि त्याला स्टेजवर घेऊन गेल्या. अंगद मागे वळून फक्त इशिताकडे पाहत राहिला, पण तिला भेटण्याची संधी त्याला मिळाली नाही. आणि त्याचनंतर इकडे अंगदच्या डोळ्यातून स्पष्ट कळत होतं की त्याला त्या क्षणी इशिताची किती काळजी वाटत होती. त्याचं लक्ष अजिबात नव्हतं, गाण्याकडे नव्हतं, तरीही तो धैर्य एकवटून गाणं गाण्याचा प्रयत्न करत होता. कबीर आणि सोहेलही अंगदकडे पाहत होते. अंगदच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून कबीरला लगेच समजलं की तो एवढा अस्वस्थ का आहे. मात्र अंगदला इशिताबद्दल काळजी वाटताना पाहून कबीरला अजिबात बरं वाटलं नाही. त्याला हे कळलं होतं की अंगदने इशिताला जखमी पाहिलंय आणि म्हणूनच त्याचं लक्ष गाण्याकडे नाही. हे पाहून कबीर आपल्या आईला म्हणाला, मॉम, प्रोग्राम संपायला आलाय, मला घरी जायचं आहे, मी खूप बोर झालो आहे. कबीरचं बोलणं ऐकून जान्हवी खन्ना हसून म्हणाली, हो ना, जा ना, फक्त ही शेवटची परफॉर्मन्स आहे, आपण त्यांना बघून येऊ आणि नंतर तरी आपण इशिताला घेऊनच जाऊ. जान्हवी खन्नाच्या बोलण्यावर कबीर शांत बसून राहिला. तिकडे सोहेल परफॉर्मन्स पाहत होता. तेवढ्यात त्याच्या फोनवर असिस्टंटचा मेसेज आला. तो पाहून त्याने प्रिन्सिपलशी बोलून लगेच बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. सोहेल जसा कॉलेजच्या बाहेर आला तसाच असिस्टंट त्याला हातातली फाईल देत म्हणाला, सर, ही रिपोर्ट आली आहे. डॉक्टर स्वतः इथे येऊन त्यांनी मला दिली आहे आणि ही रिपोर्ट पाहून मला खूपच आश्चर्य वाटतंय. असिस्टंटचं बोलणं ऐकून सोहेल डोळे बारीक करत विचारतो, तुझा अर्थ काय आहे? तुला ही रिपोर्ट पाहून इतकं आश्चर्य का वाटलं? हे बोलून त्याने लगेच फाईल उघडली आणि रिपोर्ट वाचायला सुरुवात केली. दरम्यान कबीरने पाहिलं की सर्व परफॉर्मन्स संपले आहेत, तेव्हा तो उठून जान्हवी खन्नाला म्हणाला, मॉम, इशिताला येण्यासाठी वेळ लागेल. आपण आधी निघूया. ड्रायव्हर तिला घेऊन येईल. आपण तिला सोबत नेलं तर खूप लोक आपल्याला पाहतील आणि ते आपल्यासाठी अडचणीचं होईल. मला अजिबात नकोय की कुणाला कळावं इशिता आपल्या खन्ना कुटुंबाशी संबंधित आहे. कबीरचं बोलणं ऐकून जान्हवी खन्ना कपाळावर हात ठेवत म्हणाली, म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही? बरं, मी येते, पण ड्रायव्हरला नीट सांग की इशिताची सुट्टी झाली की तिला घेऊन ये आणि अनया आपल्यासोबत येऊ शकते, कारण तिनं काही स्पर्धात भाग घेतला नाही. ती कदाचित इशिताला भेटून आली आहेच. जान्हवी खन्नाच्या बोलण्यावर कबीर खोल श्वास घेत म्हणाला, आपण अनयाची काळजी करू नका. तिनं मला मेसेज केला होता. ती कॉलेजमध्ये आली होती, पण पोटदुखीमुळे परत घरी गेली. हे बोलून कबीर शांतपणे तिथून निघून गेला. तिथे अंगदने परफॉर्मन्स संपवून स्टेजच्या मागे जाऊन इशिताला शोधायला सुरुवात केली, पण इशिता कुठेच दिसत नव्हती. त्याने काही मुलींना विचारलं तरी त्यांनी स्पष्ट नकार दिला, कारण त्यांनीही तिला पाहिलं नव्हतं. दुसरीकडे राघव, ज्याचं अजून इशिताच्या कमरेवरील जखमेवर लक्ष गेलं नव्हतं, तो कपडे बदलून बाहेर आला आणि इशिताच्या बाहेर येण्याची वाट पाहू लागला. पण 10-15 मिनिटं गेल्यावरही इशिता बाहेर आली नाही. हे पाहून त्याने खोल श्वास घेत म्हणाला, कदाचित मी बाहेर यायला उशीर केला. इशिता निघून गेली आहे, पण जातानाही तिनं मला एकदाही पाहिलं नाही. काही हरकत नाही, उद्या कॉलेजमध्ये येईल तेव्हा तिच्याशी बोलेन. हे बोलून राघव हसत तिथून निघून गेला. सोहेल रिपोर्ट वाचत असतानाच त्याची नजर कबीरकडे गेली, जो आपल्या आईसोबत तिथून निघून गेला होता. सोहेलच्या चेहऱ्यावरची चिंता आणि डोळ्यातील अश्रू पाहून त्याच्यासमोर उभा असलेला असिस्टंट रिपोर्ट घेत म्हणाला, सर, आपण पूर्णपणे बरोबर होतात. इशिता दुसरी कोणी नसून आपलीच बहीण आहे. मी नेहमीप्रमाणे म्हणायचो की तिचा आपल्याशी काही संबंध नाही, पण बघा, ती तर आपली सख्खी बहीण निघाली. आपली लाडकी बहीण, जिच्यावर आपण एवढं प्रेम करता.
असिस्टंटच्या बोलण्याने सोहेल जणू थक्कच झाला. त्याला खरंच विश्वास बसत नव्हता की रिपोर्टमध्ये लिहिलेलं सर्व खरं आहे. रिपोर्टमध्ये स्पष्ट नमूद होतं की त्याच्या वडिलांचा DNA आणि इशिताचा DNA पूर्णपणे जुळतो. म्हणजेच इशिता त्याची सख्खी बहीण होती. ही गोष्ट स्वीकारणं सोहेलसाठी फार कठीण होतं. तो अजूनही रिपोर्टकडे एकटक पाहत होता बसला होता. तेव्हाच असिस्टंट त्याच्याकडे पाहून म्हणाला, सर, आपण इथेच कागद बघत बसणार का? आपण लवकरात लवकर इशिता मॅडमकडे जाऊन त्यांना सत्य सांगायला हवं. आणि त्याचनंतर असिस्टंटचं बोलणं ऐकल्यावर सोहेल पटकन उठला आणि कॉलेजच्या आत गेला. आत जाताच त्याने इशिताला सर्वत्र शोधायला सुरुवात केली, पण बराच वेळ शोधूनही ती कुठेच दिसली नाही. कॉलेजमधून बाहेर आल्यावर त्याच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून असिस्टंटला लगेच कळलं की त्याला इशिता सापडली नाही. तो जवळ येऊन हळू आवाजात म्हणाला, काही हरकत नाही सर. कदाचित इशिता मॅडम घरी गेल्या असतील. पण आपण काळजी करू नका. आता जेव्हा आपल्याला सत्य कळलं आहे तेव्हा आपण कधीही त्यांना भेटू शकता. हे ऐकताच सोहेल घाईघाईने म्हणाला, नाही, मला नंतर नाही भेटायचं. मला माझ्या बहिणीला आत्ताच भेटायचं आहे. तू समजू शकणार नाहीस मी काय अनुभवतोय. माझी बहीण माझ्या डोळ्यांसमोर होती आणि मी तिला ओळखूच शकलो नाही. काय झालं तरी मला इशिताला भेटायचं आहे. काहीही झालं तरी. तिचं घर कुठे आहे ते शोध. ती कुठे राहते ते मला माहीत नाही, पण तुला सर्व शोधून काढावं लागेल. मला तिच्याकडे जायचं आहे. तिला परत आणायचं आहे. मी तिला कुठेही राहू देणार नाही. ती माझी बहीण आहे आणि ती माझ्याच घरात राहील. सोहेल एवढा अस्वस्थ पाहून असिस्टंट त्याला शांत करत म्हणाला, सर, मी तुमच्या भावना समजू शकतो, पण आधी स्वतःला शांत करा. तुम्ही असे वागलात तर लोक तुम्हाला वेडसर समजतील. तुम्ही गाडीत बसा. मी स्वतः इशिता मॅडमबद्दल सगळी माहिती मिळवतो. असं म्हणून असिस्टंटने सोहेलला गाडीत बसवलं आणि स्वतःही त्याच्यासोबत निघून गेला.
दरम्यान काही तासांनी कबीर आपल्या खोलीत बसून इशिताची मदत वाट पाहत होता. त्याला वाटलं की ती ड्रायव्हरसोबत घरी आली असेल. पण 2 तास उलटून गेले तरी इशिता परतली नव्हती. काही वेळासाठी त्याला वाटलं की कदाचित अजून कॉलेजमध्ये काही काम सुरू असेल. पण जेव्हा त्याने फोन करून विचारलं तेव्हा प्राचार्यांनी स्पष्ट सांगितलं की 2 तासांपूर्वीच सगळं संपलं आहे. त्याला नंतर वाटलं की कदाचित इशिता बाहेर फिरायला गेली असेल, पण ती असं कोणालाही न सांगता जाऊ शकत नाही. हे लक्षात येताच त्याने आपला फोन काढला. तेव्हाच त्याला आठवलं की त्याच्याकडे तर इशिताचा नंबरच नाही. नंबर तर त्याच्या असिस्टंटकडे आहे. हे लक्षात येताच त्याने लगेच असिस्टंटला फोन केला. असिस्टंटने फोन उचलताच कबीर रागाने म्हणाला, तुझ्याकडे इशिताचा नंबर आहे ना? तो मला लगेच फॉरवर्ड कर. असं म्हणून कबीरने लगेच फोन कट केला. असिस्टंट मात्र आश्चर्याने फोनकडे बघत राहिला. त्याला विश्वास बसत नव्हता की स्वतः कबीर खन्नाकडे त्याच्या बायकोचा नंबरसुद्धा नाही. पण जास्त विचार न करता त्याने लगेच कबीरला नंबर फॉरवर्ड केला. कबीरने नंबर पाहताच लगेच इशिताला फोन लावला, पण तिचा फोन स्विच ऑफ येतोय. ऑफिसचं काम संपवून तो विचार करत बसला होता. सगळं आठवून त्याच्या मनात काहीतरी विचित्र भावना निर्माण होत होती. विशेषतः ज्या क्षणापासून त्याने इशिताला जखमी अवस्थेत पाहिलं होतं तेव्हापासून त्याला अधिक वेदना जाणवत होत्या. पण त्याच्या चेहऱ्यावर तो काहीही व्यक्त करू शकत नव्हता. त्याने दोनदा इशिताला कॉल केला आणि नंतर तो लगेच खोलीतून बाहेर आला. बाहेर येऊन त्याने पाहिलं की संपूर्ण कुटुंब तिथं बसलेलं आहे. त्यात अनया डोळे मिटून बसलेली होती. अनयाला पाहताच कबीर तिच्याजवळ येऊन म्हणाला, तुझ्याकडे इशिताचा काही कॉल आला का? तिने सांगितलं का की ती किती वाजता घरी येणार आहे? कबीरच्या बोलण्यावर सगळे घरचे त्याच्याकडे पाहू लागले. अनया पटकन डोळे उघडत आश्चर्याने म्हणाली, नाही भाऊ, इशिताने मला काही कॉल केलेला नाही आणि ती मला का कॉल करेल? आधीच सांगून गेली होती की आईसोबत घरी परत येईल. पण जेव्हा आई घरी आल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की इशिताचं अजून थोडं काम आहे म्हणून ती नंतर येईल. पण बघा, इतका वेळ झालाय तरी ती आली नाही.
अनयाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून कबीर तिथून सरळ बाहेर निघून गेला. कबीर अशा घाई गडबडीत जाताना पाहून जान्हवी खन्ना मयंककडे वळून म्हणाली, तू लगेच कबीरच्या मागे जा, बघ तो कुठे चालला आहे. त्याच्या चेहऱ्यावरची घाई गडबड पाहून मला वाटतंय की इशिता नक्कीच अडचणीत आहे. आईचं बोलणं ऐकताच मयंकने होकारार्थी मान हलवली आणि तो लगेच कबीरच्या मागे गेला. दरम्यान अनया, जी पोटदुखीमुळे त्रास सहन करत होती, इशिताचा विचार करताच तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसू लागली. अनया उठून पुढे जायला लागली, पण जान्हवी तिला थांबवत म्हणाली, अनया, तू कुठेही जाणार नाहीस. तुझा भाऊ गेला आहे इशिताला शोधायला. तू इथेच बस. तू काहीही करू शकणार नाहीस. जान्हवी खन्नाचं बोलणं ऐकून अनया रागाने म्हणाली, पण मॉम, मी इथे शांतपणे कशी बसू? माझ्या मैत्रिणीचा काहीच पत्ता नाही आणि तुम्ही मला म्हणत आहात की शांत बसा. नाही मॉम, मला तिची खूप काळजी वाटते. माझ्या इशिताला काहीही झालं तर मी स्वस्थ बसणार नाही. अनयाच्या काळजीने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहून जान्हवी तिला सावरण्याचा प्रयत्न करू लागली. तिथेच जानकी खन्नाही अनयाला धीर देत होती. दुसऱ्या बाजूला मित्तल मेन्शनमध्ये सोहेल इशिताचा विचार करत इकडे तिकडे फिरत होता. त्याला इशिताचं घर शोधायचं होतं, जेणेकरून तो तिच्या घरी जाऊन स्वतःची खरी ओळख सांगू शकेल. पण 2 तास उलटून गेले तरी त्याचा असिस्टंट अजूनपर्यंत आला नव्हता. हे सगळं डोक्यात येत असल्यामुळे तो संतापाने मूठ आवळत आवळून बसला होता. थोड्याच वेळात असिस्टंट घाईघाईने सोहेलकडे आला. त्याच्या चेहऱ्यावरची घबराहट स्पष्ट दिसत होती. सोहेलने त्याला पाहून ताबडतोब विचारलं, काय झालं तुला? इशिता कुठे आहे? तुला तिच्या घराचा काही पत्ता लागला का? सोहेलच्या प्रश्नावर असिस्टंटने आधी स्वतःला सावरलं आणि मग म्हणाला, सर, मला आता कळलं आहे की इशिता मॅडम कॉलेजमधून गायब झाली आहे. ना ती घरी आहे ना कॉलेजमधून बाहेर पडली आहे.
मी तिच्या घराचा पत्ता शोधू शकलो नाही म्हणून कॉलेजला गेलो होतो. तिथे CCTV footage तपासलं तर सगळे विद्यार्थी बाहेर पडताना दिसले, पण इशिता मॅडम कुठेच दिसली नाही. डान्स प्रोग्राम संपल्यापासून ती ना स्टेजवर दिसली ना कॉलेजच्या गेटवरून बाहेर गेली. असिस्टंटच्या बोलण्यावर सोहेल संतापून म्हणाला. याचा अर्थ काय? जर ती बाहेर गेली नाही तर कॉलेजमध्येच असेल ना? मग तू कॉलेजमध्ये नीट शोधलं नाहीस का? त्यानंतर सोहेलच्या रागीट प्रश्नावर असिस्टंट घाबरत म्हणाला. सर, मी संपूर्ण कॉलेज शोधून पाहिलं. अगदी बॉडीगार्ड्सलाही सोबत नेलं होतं. त्यांनीही सगळीकडे शोधलं, पण मॅडमचा काहीच पत्ता लागला नाही. मला वाटतं कुणीतरी त्यांना पळवून नेलं आहे. हे ऐकताच सोहेल संतापाने ओरडला. त्याने असिस्टंटचे खांदे पकडून जोरात म्हणाला, कोण आहे तो माणूस? कोण आहे तो माणूस? कोणी माझ्या बहिणीला किडनॅप करण्याची हिंमत केली? जर तो माझ्या नजरेसमोर आला ना तर मी त्याला ठार मारून टाकेन. मला माझी बहीण हवीच आहे. ती जरी नरकात लपली असली तरी मी तिला बाहेर खेचून आणेन आणि तिचं अपहरण करणाऱ्याला संपवून टाकेन. सोहेल मित्तल फार चिडला होता. हे बोलून सोहेल संतापाने घराबाहेर निघून गेला. सोहेलला अशा अवस्थेत बाहेर जाताना पाहून असिस्टंटही त्याच्या मागे गेला, कारण यावेळेस सोहेल खूपच रागात होता आणि तो आपला ताबा हरवू शकत होता. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की इशिता कुठे गेली असेल हे पुढील भागात तुम्हाला पाहायला मिळेलच.